नमस्कार, स्वागत आहे आपले आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत अशी टेस्टी आणि सोपी डिश जी लहान मुलांची व तरुणांची वीक पॉईंट आहे. ती आहे Chinese dish hakka noodles. Hakka noodles अगदी कमी वेळात तर होतेच, शिवाय हेल्दी आहे, कारण त्यात हॉटेलसारखं अजिनोमोटोचा वापर केला जात नाही, पण भरपूर भाज्यांचा वापर केला आहे आणि तीच टेस्ट आहे. चला तर मग सुरू करूया. सर्वप्रथम एका मोठ्या पातेल्यात तीन ग्लास पाणी घेऊ. त्यात अर्धा टीस्पून तेल टाकू. पाणी गरम झाले की त्यात hakka noodles टाकू. एगलेस किंवा एगच्या नूडल्स चालतील. एक पाच मिनटं मोठ्या गॅसवर नूडल्स शिजवून घेऊ. आता बोटाने चेक करून बघू. ऐंशी टक्के नूडल्स शिजल्या की त्या पातेल्यात काढू व त्याच्यावर थंड पाणी टाकू. आता सर्व नूडल्स मोकळ्या करून घेऊ. नूडल्स मोकळ्या राहण्यासाठी त्याच्यावर तेल टाकू. आता कढईत दोन टीस्पून तेल घेऊ. त्याच्यात आले लसूण एक एक टीस्पून टाकू. आले लसूण कट करून टाकायचं आहे. त्यात पातीचा कांदा एक वाटी परतवू. गॅस मोठा ठेवायचा आहे. मग मोठ्या गॅसवर प्रत्येक भाज्या परतवायच्या आहेत. आता एक टोमॅटो टाकू. भाज्या कडक राहिल्या पाहिजे यासाठी गॅस मोठा ठेवावा. सिमला मिरची दोन टाकू.
कांद्याची पात एक वाटी टाका. दोन गाजरे किसून किंवा बारीक कट करून टाका. मीठ चवीनुसार घालायचं आहे. सोया सॉसमध्ये मीठ असतं, त्यामुळे मीठ जपून वापरा. मिरपूड पाव टीस्पून टाका. एक चमचा soya sauce, green chilli sauce एक चमचा, रेड चिली सॉस अर्धा चमचा, टोमॅटो सॉस एक चमचा. हे सर्व सॉस छान परतवून घ्यायचे आहेत. शिजलेले नूडल्स टाकायचे आहेत. तर नूडल्स व भाज्या व्यवस्थित परतवून घ्यायच्या आहेत. भाज्या, सॉस, नूडल्स व्यवस्थित मिक्स झाले पाहिजे. एक चमचा व्हिनेगर, कोबी एक वाटी कट करून टाकायचा आहे. कोबी घातल्यानंतर गॅस बारीक करायचा आहे. कोबी जास्त परतवायचा नाही आहे.
आता गॅस लगेचच बंद करायचा आहे, कारण कोबीचा कडकपणा मग जातो. आपल्या hakka noodles तयार आहेत. वरून कोबी व कांद्याची पात घालून सर्व करा. तुम्ही आपल्या आवडीनुसार भाज्यांचे व सॉसचे प्रमाण कमी जास्त करू शकता. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि यासारख्या रेसिपीसाठी परत भेटू, तोपर्यंत मस्त खा, मस्त रहा.